नमस्कार, मी रमाकांत हासगुडे, समय संघर्ष न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 2024ची. नवभारत विद्यालय खरोसा, तालुका औसा, जिल्हा लातूर या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियान अंतर्गत स्वच्छता मॉनिटर अभियान राबवण्यात आले. या अभियान अंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांनी परिसरातील कचरा गोळा करून त्याचं व्यवस्थापन केलं. यावेळी शाळेच्या आवारात कचरा टाकायला आलेल्या एका महिलेला शाळेतील विद्यार्थिनी वैभवी एकंबे व शिक्षिका वाघमारे मॅडम यांनी त्या महिलेला शाळेच्या आवारात कचरा टाकल्यामुळं होणारे दुष्परिणाम याविषयी मार्गदर्शन केलं, त्यांचं प्रबोधन केलं आणि पुन्हा शाळेच्या आवारामध्ये कचरा टाकू नये अशी विनंती केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक P. P. Swami sir, Patil sir, Mahadev Aurade sir व इतर विद्यार्थी आणि गावातील नागरिक उपस्थित होते. तसेच समय संघर्ष न्यूजचे औसा प्रतिनिधी शिवाजी बातमोडे सर उपस्थित होते. अशाच नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
इथं शाळेच्या आवारात तुम्ही कचरा टाकू नका. तुम्ही कचरा टाकल्यामुळं आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना रोगराई होते आणि आम्हाला दुर्गंधी येते. ह्या दुर्गंधीमुळं श्वसनाचा त्रास होतो. त्यामुळं तुम्ही या ठिकाणी कचरा टाकू नका, ही आमची विनंती आहे तुम्हाला.
होय तर म्हणा, नाही तर म्हणा.
हो, टाकणार नाही आजपासून.
हा.
पुढे टाकणार नाही.
धन्यवाद.